Thane महानगरपालिकेमध्ये आज आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या घर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत पंधरा ऑगस्ट रोजी म्हणजे आज ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा मॅरेथॉन बाईक आणि सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. महापालिका मुख्यालय येथून आमदार श्री संजय केळकर आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सगळ्यांना हिरवा झेंडा दाखवून या रॅलीला प्रारंभ केला. यावेळेस अतिरिक्त आयुक्त संदीप पाडवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मिनल पलांडे आदी उपस्थित होते. हर घर तिरंगा या कार्यक्रमात आयोजित केलेल्या पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरच्या तिरंगा रॅलीत विविध शाळातील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सायकल रॅलीमध्ये आम्ही सायकल रॅली फाउंडेशनचे सात वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंतचे सायकल राय प्रेमी सहभागी झाले होते. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने ठाणेकर विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये पंधरा वर्षावरील मुले ही पाच किलोमीटरची स्पर्धा अनिल कोरवी यांनी जिंकली, तर पंधरा वर्षावरील मुलींची स्पर्धा साधना यादवने जिंकली. पंधरा वर्षाखालील तीन मुलांची तीन किलोमीटरची स्पर्धा पृथ्वी राजभर आणि मुलींची स्पर्धा कृतिका चव्हाण यांनी जिंकली.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.